संजय राऊतांनी सलग दुसऱ्या दिवशी सत्ताधाऱ्यांचा गुंडांसोबतचा फोटो ट्विट केलाय. आज राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांचा फोटो ट्विट केलाय. फोटोत एका व्यक्तीला वर्तुळ करत महाराष्ट्रात गुंडा राज असं टायटल देत शेअर केलाय. हे महाशय कोण आहेत? गुंड आणि दरोडेखोरांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य असा टोला राऊतांनी ट्विटच्या माध्यमातून लगावलाय. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनीही मुख्यमंत्र्यांवर टीका केली. जामिनावर असलेला गुंड मंत्रालयात येतो, रील करतो आणि सामान्य लोक लाईनीत मरतात अशी टीका वडेट्टीवारांनी केली.
यापुढे रोज मी या सरकारच्या गुंडगिरी संदर्भातलं माहिती देत राहणार आहे. कालही दिली, परवाही दिली, यापुढे देत राहीन. आणि मी ते ट्विट प्रधानमंत्री आणि अमित शहा यांना सुद्धा टॅग केला. आपण पाहिलं असेल की राज्याचे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
मुख्यमंत्र्यांना ज्या प्रकारे गुंडटोळ्या भेटतायत येऊन वर्षा बंगल्यावर, मंत्रालयात, शासकीय निवासस्थानी खून, दरोडे, बलात्कार या संदर्भातले जामिनावर सुटलेले किंवा जामिनावर खास बाहेर काढलेले या गुंड टोळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून नक्की काय चर्चा करतायत?
निलेश घायवाळ हा जामिनावर आहे आणि या जामिनावर असलेला गुंड मुख्यमंत्र्यांना भेटतो, मंत्रालयामध्ये रील तयार करतो आणि बाकीचे लोक लाईनीत मरतात. लाईनीमध्ये बाकीच्या लोकांना उभं केलं जातं आणि गुंडांना थेट प्रवेश. ही या सरकारची खरी कमाई आहे असं मला दिसतं.